हो, तिकडे तो ड्रोन पाहिला, माऊलीला घेऊन झालं पाहिला.
बर बर. साई, चल. होय, तो ड्रोन पाक किती भारी आहे. औषध मारते बघ ते. काय कांदे आहे का रे?
कांद्यांवर.
कांद्यांवर. हा ना. तर मित्रांनो, हे बघा, आपलं आहे ना पत्रे टाकायचं काम चालू होतं, तर होत आले आता. तर तिकडे ड्रोन आहे ना, ड्रोनने फवारा मारायचं, औषध मारायचं काम चालू आहे. बघा किती धूळ उठले बघा त्या ठिकाणी. आता आम्ही तिकडे चाललोय. तर चल माऊली आणि साई, आम्ही दोघं यांना घेऊन चाललोय. चल तिकडे चल पटकन, चल पटकन माऊली. तर या बाई, या वावरातून चाललोय. खाली पाहून चल, खाली धसकाटं लागतील बरं का. मागच्या वेळेस ड्रोन बघितला होता ना तू, हा मोठा? नाही, या उसाला नाही का औषध मारलं होतं, तो ड्रोन आहे. खाली पाहून चाल फक्त, हा, लागल. किती धूळ उठली बघा, त्या ड्रोनची धूळ आहे बरं का ही. हे बघा, सगळ्या बाजूला नुसती धूळ धूळ झाली. एक ट्रॅक्टर आणि दोन गाड्या लागल्या या ठिकाणी. तर ते ड्रोन तिकडे औषध भरायचं काम चालू आहे त्याच्यामध्ये. तर चला बघूया जवळ जाऊन. हे बघा किती मोठं ड्रोन आहे बघा. तर मित्रांनो, या ड्रोन बरोबर 15 सेट बॅटऱ्या पण आहे यांच्याकडे बघा या. आणि इकडं खाली ड्रम आहे बघा, ड्रम युनिट, याच्यामध्ये औषध भरलं जातं. तर ही पाती पण बघा किती खतरनाक आहे ही. तर या ठिकाणाहून औषध फवारणी केली जाते. तर या औषधाचा वास पण फार भयानक आहे.
पण किती मोठी आहे.
हा, ड्रोनला लटकून जातो का वर?
मम्मी.
हा.
हा.
<laughs> माऊली कुठे? माऊली इकडे. माऊलीला भेटला त्याचा मित्र बघा तो. या ड्रोनमध्ये औषध भरलंय. तर आता हे ड्रोन वर उडणार आहे, बघूया आता. या ठिकाणी फार धूळ उठेल, आता थोडं लांब जावं लागेल. चल इकडे. माऊली बघा तो तिकडे आहे अजून. तर हे सगळे ह्या वावरात कांदेच कांदे आहे बघा. त्या तिकडून तसे तसे कांदे इथं फार दूरपर्यंत आहे. कमीत कमी 10 ते 15 बिघाचं हे रान असेल. तर या कांद्याला फवारणी करायचं काम चालू आहे या ठिकाणी. इथं बस.
लय घाण उडीत.
ड्रोन उडाल्यावर धूळ उडते, डोळे बंद करून घ्या ते. तर हे बघा मित्रांनो, अचानकपणे ड्रोन उठलं आणि सगळे धूळ उठले बघा या ठिकाणी. हे बघा, लय धूळ उठले. तर ते औषध मारते बघा किती फास्टमध्ये त्या ठिकाणी गेलं. आणि 600 रुपये एकर प्रमाणे याचे रेट आहे. हे बघा, हे दादा ड्रोन उडवत आहे, किती फास्टमध्ये तिकडे ड्रोन गेलं बघा. घंटो का काम मिनटो में. खूप भारी ड्रोन आहे हे. तर शेतकऱ्यांसाठी फार फायदेशीर आहे. तिकडे गेलं आता तिकडून इकडे येते बघा ते ड्रोन आता. आणि इथं हे ड्रोन बघण्यासाठी बघा ना किती लोक इकडं पण जमा आहे. इकडं पण बघा बरेच लोक येतात. हा हा, इकडे बाजूला ड्रोन आलं, ड्रोन आलं.
माझ्या पायात
वय बाजूला, पळ लवकर, पळ लवकर. हे बघा मित्रांनो, किती खतरनाक आहे बघा, धूळ उठली बा, गेलं ते. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी आलं ड्रोन बघा, किती जबरदस्त स्पीड आहे बघा. अरे वास पण खतरनाक आला बरं का मित्रांनो. ते जे औषध मारताना ते पण फार भयानक आहे. तर हे कांदे बघा, हे या कांद्यांना औषध मारायचं काम चालू आहे. माऊली त्या दीपक बरोबर खेळायला लागला पा त्या ठिकाणी. माऊलीचा शाळेतला मित्र आहे दीपक. आणि तिकडे पण रस्त्यावर काही लोक आलेले आहे ड्रोन बघण्यासाठी. हे बघा, ते ड्रोन इतक्यात आलं बघा इकडे. हे बघा किती स्पीड आहे त्या ड्रोनला. हे बघा.
तर मित्रांनो, हे काका आहे ना, ड्रोनचे सर्व्हिस प्रोव्हायडर आहे.
मिनिमम 2 एकरची बुकिंग केली पाहिजे ऑनलाईन. तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत पण बुकिंग करू शकता.
जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल, तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
9834109419. व्हॉट्सअपला मेसेज टाकून देणे, आम्ही कॉन्टॅक्ट करतो त्यांना.
तर मित्रांनो, हे कांदे फवारणी अगदी काही मिनिटात फवारणी झाली बरं का या ठिकाणी. तर आता आम्ही घरी निघतोय. साई, घरी चाल.